सतीनं देहाचा त्याग केला होता. पुन्हा पुढच्या जन्मामध्ये हिमालय पर्वताच्या मेना नामक स्त्रीच्या ठिकाणी जन्माला आली ही सती आणि तिचं नाव पार्वती ठेवलं आणि महादेव आणि पार्वतीचं लग्न त्या ठिकाणी थाटानं लागलं. शुभमंगल सावधान. आनंद झाला. सगळेजण वरात निघाली महादेवाची. पहिली वरात होती का, रात्रभर त्या ठिकाणी आनंदामध्ये नाचू गाऊ लागले. आनंद झाला. लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम झाला. कैलास लोकाच्या ठिकाणी सगळेजण आले. आनंद उत्सव चांगला साजरा करण्यात आला. पुढं ब्रह्मदेवाचा अधर्म नावाचा पुत्र होता. ते म्हणला मलाही लग्न करायचे देवा का. मग ब्रह्मदेवानं मृषा नामक स्त्री त्या ठिकाणी निर्माण केली आणि त्या मृषेचा आणि अधर्माचं लग्न लावून दिलं. त्यांना दोन पुत्र झाले. एक मुलगा झाला आणि एक मुलगी झाली. दंभ मुलगा झाला आणि माया नावाची कन्या झाली. पुढं चालून त्या दोघांचंच लग्न लागलं. क्रोध नावाचा मुलगा झाला आणि हिंसा नावाची कन्या झाली. पुन्हा त्यांच्या पुढं कली नावाचा पुत्र झाला आणि दुरुस्ती नावाची कन्या झाली. त्यांचं पुन्हा लग्न लागलं. भय नामक पुत्र झाला आणि मृत्यू नामक कन्या झाली. पुन्हा त्या दोघांचं लग्न झालं. यातना आणि नरक अशा प्रकारची उत्पत्ती कलीची झाली. अधर्माची सृष्टी निर्माण झाली. आणि ब्रह्मदेवाला अधर्म नावाचा पुत्र होता आणि असा कलीचा जन्म त्या ठिकाणी झाला. मग यातना, नरक, भय, मृत्यू हे आपल्याला कलियुगामध्ये या ठिकाणी प्राप्त झाले. शुकदेवजी वर्णन करतात की हे राजा, पुढं स्वयंभू मनुला दोन मुलं होते म्हणले, उत्तानपाद नावाचा राजा आणि प्रियव्रत नावाचा राजा. उत्तानपाद नावाच्या राजाचं चरित्र सांगा म्हणले. प्रियव्रतो उत्तानपादो शतरूपापते सुतो वासुदेव कलाम रक्षायाम जगत स्थितो जाये उत्तानपादस्य सुनीती सुरचोस्तयोः सुरोषे प्रेषा प्रत्यो नेतराय सुतो ध्रुवः. एकदा सुरजे पुत्रं मकारं लालयत उत्तमं नारशंसृंच ध्रुवं राजाभ्यनंदनः. उत्तानपाद नावाच्या राजाला दोन पुत्र झाले आणि त्याला दोन मालकिनी होत्या का. एकीचं नाव होतं सुरुची आणि एकीचं नाव होतं सुनीती. सुनीती ही पहिली होती आणि दुसरी जी होती तिचं नाव होतं सुरुची. तर बराच काळ झाला, राजा सार्वभौम राजा आहे. आणि मग सार्वभौम राजाच्या काळामध्ये दोघी जणीला एक एक मुलगा झाला. पहिली जी होती सुनीती, तिचा स्वभाव शांत होता स्वभाव. पण ही मागची जी केली होती तिला वाटत होतं की माझं सगळं चालाव, हो पहिलीनं माझी दाशी व्हाव. मग पहिल्या राजाला पत्न्या होत्या भरपूर का, ह्याच्यामध्ये निघाल्या म्हणून आपण याच्यात भानगडीत पडू नये नाही का. रामासारखं आपलं व्रत करावं, एक पत्नी एक वचनी एक बाणी, जे बोलावं ते खरं करावं. मग सुनीतीला ध्रुव नावाचा मुलगा झाला आणि सुरुचीला उत्तम नावाचा मुलगा झाला. 5-5 वर्षाची पोरं झाली. सवती मत्सर चालू झाला. मागचीला वाटत होतं की माझाच ना पती, हिचा नाही, अशा प्रकारचं चालू झालं. मग एके दिवशी बापाच्या मांडीवर लेकरू बसलं. हिनं काय केलं म्हणताल तर ध्रुवाला उठविलं मांडीवर. हो, तुला तुझ्या बापाच्या जर मांडीवर बसवायचं असलं तर माझ्या पोटी जन्माला ये म्हणले, नाही तर खर तर तपश्चर्या कर म्हणले. मग त्यावेळेला त्या ठिकाणी मैकडे रडत गेलं पोरग. माय म्हणला, या मैनं मला उठून टाकलं का, मला उठविलं, बापाच्याच मांडीवर बसलो होतो, दुसऱ्याच्या कोणाच्या नव्हतं बसलो, हाताला धरलं आणि फेकून दिलं म्हणले खाली. मग ती म्हणली काय सांगितलं, म्हणले तुला जर बापाच्या मांडीवर जर बसायचं असलं तर माझ्या पोटी जन्माला ये, नाही तर खर तर तपश्चर्या कर. खरं सांगितलं म्हणले तिनं, तपश्चर्या कर म्हणले देवाची. बरं म्हणला ठीक आहे म्हणला, तपश्चर्या तर तपश्चर्या. 5 वर्षाचं लेकरू त्यांनी दृढ निश्चय केला की मी देवाचं तपश्चर्या करणार म्हणजे करणार, देवाला प्रसन्न करून घेणार. त्याला कोणचं ज्ञात नव्हतं, कोण्या मंत्राचा जप करावा हे माहीत नव्हतं त्याला. मग निघाला, जेवण हे काही केलं नाही आणि निघाला. ह्या शेतातून त्या शेतात, त्या शेतातून ह्या शेतात नुसता फिरू लागला. बापानं काही बोलावं ना, पण बापही काही बोलला नाही. त्याला अडवणूक आले, म्हणले राजाचं पोरग बाहेर गेलं, त्याला अडवा. ते म्हणला मला काही अडवू नका आता, माझ्या मैनं मला सांगितले की देवाला प्रसन्न करून घे. हो, आता मला काही घरला यायचं नाही, घरी जाणार नाही, मी भगवंताचं चिंतन करणार. मग फिरू लागला. आता खायला काही नव्हतं अरण्यामध्ये, मधुवनामध्ये गेला आणि मधुवनामध्ये गंगा वाहत होती, खळखळ खळखळ आवाज येत होता. पिंपळाची झाडं होते, वडांची झाडं होते. मग त्या ठिकाणी स्नान केलं, फळं जे होते ते खाल्ले आणि त्या ठिकाणी बसला देवाचं चिंतन करीत. पण आता देवाचा जप तरी कोणचा करावा का हे माहित नाही, लहान आहे, 5 वर्षाचं वय कमी आहे. मग सत्संग मार्गाच्या ठिकाणी नारद ऋषी आले. फिरत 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 नारद ऋषी त्या ठिकाणी आले. ध्रुवाचं दर्शन झालं आणि ध्रुव बाळानं नारद ऋषीला नमस्कार केला की आज योग का आहे म्हणलं बघा का, आज आपल्याला संताचं दर्शन झालं. संताचं दर्शन झालं म्हणजे आपल्याला लाभ आहेत, आपल्याला देव भेटणार असा विश्वास आला ध्रुव बाळाला. मग त्यावेळेला नारद ऋषीचे पाय धरले, माझा उद्धार करा, मला जप द्या. अरे म्हणले हजारो वर्ष झाले काही काही ऋषी झाडाला लटकलेले म्हणजे त्यांचे डोक्याचे केस आणि दाढीचे केस असे खाली लोंबालेत म्हणले 15-15 फूट, तरी त्यांना देव भेटना म्हणले. का उपास करीत बसलेत, झाडाला लटकायलेत काही काही, आणि तुला कशाचा देव भेटतो, या कुटाण्यात जाऊ नको, तू घरी जाय. म्हणलं आईनं आई रागवली म्हणून मी जप करायला आलो. नाही नाही म्हणले, आई रागवतच असते, आईचं काम आई करते, दुसऱ्या दिवशी विसरून जाती, जाय घरी वापस. नाही नाही म्हणला, मी त्याच्यातला नाही, मी देवाचा जप करणार का, मला तुम्ही सांगा. ठीक आहे म्हणजे काही हरकत, तू करशील का जप? करणार म्हणला, तुम्ही मला मंत्र द्या. ठीक आहे म्हणजे काही हरकत नाही. मग त्यावेळेला नारद ऋषीनं मंत्र द्याला, कोणचा? ओम नमो भगवते वासुदेवाय.
वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नंदनंदनाय.
नंदनंदनाय.
श्रीकृष्णाय.
श्रीकृष्णाय.
दामोदराय.
दामोदराय.
अच्युताय.
अच्युताय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
लक्ष्मीनारायण भगवान की या मंत्राचा जप जर तू केला तर तुझ्या जीवाला देव भेटल म्हणले बाबा.
जय.
हो. एवं भगवतो रूपम सुभद्रम ध्यायतो मनः निवृत्त्या परया तूर्णम संपन्नम न निवर्तते. हि कायेन वाचेन इंद्रिय ताब्यात ठेवून तू जर हा मंत्र जर जपन केला तर तुझी मनोकामना परिपूर्ण होऊन जाईल म्हणले, तुला देव भेटल्याशिवाय राहणार नाही. मग आजपासून तुम्हीच माझे गुरु झाले म्हणले. नमस्कार केला नारद ऋषीला. पुढं मग आता मधुवनामध्ये ध्रुव बाळ गेला नाही का. आता नारद ऋषी गेले, मंत्र द्यायला की काम संपलं त्यांचं. मग देवाचं मंत्र त्या ठिकाणी जपू लागला. एक दिवस झाला, दुसरा दिवस झाला, तिसऱ्या दिवशी उपोषण त्या ठिकाणी सोडू लागला. फळं हे जे त्या ठिकाणी खायचे, पुन्हा देवाचं नामस्मरण करायचं. द्वितीयंच तथा मासं षष्ठं षष्ठभको दिनेः तृणपर्णादिभिश्चूर्णं कृतादि भयकर्षितः तृतीयं नवमे नवमे हनेः. तिसऱ्या महिन्यामध्ये नवव्या दिवशी खाऊ लागला अन्न. चौथ्या मासामध्ये द्वादशे द्वादशे दिने 12व्या दिवशी अन्न ग्रहण करू लागला. वायुभक्षोजितस्वानो ध्यायन देवान धारयत.
तरी देवाची काही प्राप्ती होईना. आता काय करावं? मग म्हणलं आता नुसतं वारच भक्षण करायचं, अन्नाचा त्याग करून टाकायचा. मग ध्रुव बाळानं अन्नाचा त्याग करून टाकला, नुसतं वार वायू भक्षण करू लागला. मग वायू भक्षण करीत असताना शुकदेवजी वर्णन करतात की हे राजा, तरी देवाची काही प्राप्ती होईना. पाचवा महिना चालू झाला तरी देव काही भेटन. मग नारद ऋषी म्हणले आता पुढचा प्रकार अवघड रे बाबा, घरी जाय. नाही नाही म्हणलं बाबा आता घरी जाणार नाही, का देवाचा धावा करणार, पुढचा मार्ग सुद्धा सांगा. मग त्यावेळेला म्हणले ओम शब्द बाहेर टाकायचा आणि नमो भगवते वासुदेवाय मनामध्ये म्हणायचा म्हणले मंत्र. मग त्यावेळेला त्या ठिकाणी काय झालं म्हणताल तर ओम शब्द बाहेर टाकू लागला ध्रुव बाळ, अन्नाचा त्याग करून टाकला, नमो भगवते वासुदेवाय. जिकडं भारत पडू लागला इकडं कल्ला की इकडं जमीन हादरू लागली, इकडं कल्ला की इकडं जमीन हादरू लागली. मग इंद्राचं आसन ढळल्या गेलं. मग इंद्रानं प्रयत्न केले याला जपातून उठवावं. मोठाले नाग, विषारी नाग सुद्धा त्याच्या अंगावर खेळू लागले, पाऊस सुद्धा पडू लागला, वारा संख्या सुटल्या गेला, तरी तिथून तो काही ढळला नाही. मग त्यावेळेला भगवंताचं सुदर्शन चक्र त्याला रक्षणाकरता दिलं होतं भगवान परमात्म्यानं. पुढं इंद्रानं बरेच प्रयत्न केले पण त्याचे अपसर्प झाले याला उठावा म्हणून, पण इंद्राचं आसन ढळल्या गेलं, खालेवर खालेवर होऊ लागले. मग त्यावेळेला सारखा भगवंताचा जप चालू झाला होता. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. मग इंद्राचं आसन ढळल्या गेलं, ब्रह्मांड खालीवरी होऊ लागलं. त्यावेळेला सगळे देव ऋषीमुनी कुठं गेले? वैकुंठ लोकामध्ये गेले. भगवंताला साष्टांग दंडवत घातला की देवा भगवंता खालीवर व्हायले म्हणले, कंपामान व्हायले, तुम्ही याला उठवा, काहीतरी वरदान द्या. भगवान म्हणले काळजी करू नका, आता तीच चालू आहे माझी तयारी. मग जा लवकर म्हणले, त्याला वरदान द्या काहीतरी. मग त्यावेळेला भगवान गरुडावर बसून आले. मग गरुडाधीश भगवान की. भगवान परमात्म्यानं ध्रुव बाळाला त्या ठिकाणी मांडीवर घेतलं, पण श्वासोश्वास त्याने अजून सोडला नव्हता.
सगळ्यांचे मन त्या ठिकाणी श्वासोश्वास बंद झाले होते. त्यावेळेला पशुपक्ष्यांचा किलबिळा स्तब्ध झाला होता, गंगेचा प्रवाह बंद झाला होता. मग त्यावेळेला भगवान परमात्म्यानं ध्रुव बाळाच्या पाठीहून हात फिरविला. ध्रुवा, देवाला तो प्रसन्न करून घेतलं रे ध्रुवा, का मी प्रत्यक्ष आलो नारायण, मांडीवर बसविलं, आता तुला या पदावरून कोणी उठविणार नाही. मग त्यावेळेला आढळ पद दिलं भगवंतानं त्याला, ध्रुव बाळाला. विदाहं ते व्यवसितं रजे राजन्य बालकः नान्यरदिष्टाच भद्र यज्ञा ध्रुवक्षितिः यत्र ग्रह नक्षत्राणां ज्योतिष्यां चक्रमामहित धर्मोग्ने कश्यपो शुक्रो मुनये नवोकसः चरन्ते दक्षिणाकृत्यं भ्रमयत्यम अन्यतारकः. ध्रुवपद असं दिलं की अजून सुद्धा ध्रुवाचा तारा निघतो, चमचम करतो अजून सुद्धा. सगळे ग्रह नक्षत्र तारे तुला असा प्रदक्षिणा घालतील म्हणले. 36,000 वर्षापर्यंत राज्यकारभार करशील म्हणले, आणि मग स्वस्थानाच्या ठिकाणी माझ्या पदाला पावशील. आणि मग त्यावेळेला आनंद झाला, भगवंताला साष्टांग दंडवत घातला आणि ध्रुव बाळ निघाला. अर्ध्या वाटात आला ध्रुव बाळ आणि म्हणला की अरे देवाला जर आपण चांगलं मागितलं असतं तर मोक्षाचं वरदान, एकच देव देतो मोक्षाचं वरदान, तो भगवान म्हणजे विष्णू परमात्मा. लक्ष्मीकडे जर गेलं तर पैसा भेटल, वरुण राजाकडे गेलं तर धान्य भेटल, आणि महादेवाकडे घेतलं तर अमरत्वाचंही पद प्राप्त होईल. पण मोक्षाचं वरदान फक्त एकच देऊ शकतो, तो देव म्हणजे भगवान लक्ष्मीनारायण. देवाकडून मागून घेतलं असतं तर चांगलं झालं असतं, पण आता आपल्याला तिथं आठवलं नाही, इथं आठवलंय अर्ध्या वाटात आल्यावर, आता त्याच्यात समाधानच मानणं. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की ठेविले अनंते चित्ती असू द्यावे. आपल्याला जसं ठेवलंय त्याच पद्धतीत चांगलं राहावं, चांगलं वागावं, चांगलं बोलावं आणि आपल्या जीवाचा उद्धार करून घ्यावा. गोपाल पुढं घरी आला, सख्या महिनं सावत्र महिनं कडकडून मिठी मारली. सावत्र माय म्हणली, अरे राजा मला दुःख झालं म्हणली, त्यावेळेला मला राग आला होता मांडीवर उठविलं म्हणून, पण आज मला देव भेटला तुझ्यामुळं, तू खरी माय माझी.
का? आणि मग राज्यकारभार त्यांचा आनंदात पार पडला. 36,000 वर्षापर्यंत राज्यकारभार केला ध्रुव बाळानं. आणि वाडवडलाप्रमाणे उत्तानपाद नावाचा राजा सुद्धा अरण्यामध्ये निघून गेला. त्याच्यानंतर पुढं यांच्याच वंशामध्ये ध्रुवाला त्या ठिकाणी दोन पुत्र झाले, उत्कल आणि मत्सर. उत्कल सुद्धा पराक्रमी होता. उत्कल म्हणला की आपल्याला काही संसार करायचा नाही, राज्यावर बसायचं नाही. मग मत्सराला राज्याभिषेक केला ध्रुव बाळाच्या मुलाला मत्सर. यांच्याच वंशामध्ये एक वेन नावाचा राजा झाला. वेनपुत्र म्हणू लागला की देवधर्म करू नका, यज्ञमार्ग करू नका. मग त्याला मारलं आणि त्याच्या शरीराचं मंथन केलं. मांडीपासून मंथन केलं, एक भिल्लाची जात निघाली. ती भिल्ल शेतामध्ये राहते, आपल्याकडे राहत नाहीत. आमच्या गंगाच्या कडाला ते बाभळ निघाले, सरकारनं काढले. कोणचं होते? येड बाभळ. काटा जर पायात मोडला ना, 5-6 महिने काही उठायचं काम नाही. ते सरपण तोडायला असते ते भिल्ल, नाही का? मग म्हणजे हे काय राज्य कारभार करणार आहेत? मग त्याच्या हाताचं मंथन केलं, त्या वेनपुत्राच्या हाताचं मंथन. त्याच्यापासून भगवंताचा अवतार झाला, पृथु भगवंताचा. डाव्यापासून लक्ष्मीने अवतार घेतला, तो अवतार होता आर्ची. पृथु भगवान की जय. पहिल्यांदा सगळे डोंगराळ भाग होते, सगळे सगळे डोंगरच होते, जमीन नव्हती, काही नव्हती सगळं. मग पृथु भगवंतानं धनुष्यानं ह्या सगळ्या जमिनी साफ केल्या. अगोदर सपाट काम काम कोणा लेवलिंग केली देवानं पृथु भगवंताच्या अवतारामध्ये. आणि त्यावेळेला मग पृथ्वीला त्या ठिकाणी लोकांना धान्य पेरलं, पाऊस वेळेवर पडू लागला, तेव्हापासून बीज प्रक्रियेची सुरुवात झाली. अगोदर नव्हतं, सगळे डोंगरच होते. मग भुईसपाट काम कोणी केलं? पृथु भगवंतानं. पुढं यांचं लग्न आर्ची भगवंताच्या ठिकाणी झालं. म्हणून आरतीमध्ये सुद्धा याचं नाव टाकलेलं आहे, पृथु प्राचीन बरही लागे प्रियवत वनवासा त्यागी. याचं नाव आहे आरतीमध्ये सुद्धा पृथु भगवंताचं नाव. मग याचा पुत्र जो होता विजिताश्व, यांनी पृथु भगवंतानं 100 अश्वमेध यज्ञ केले. इंद्राला वाटलं आपलं पद जातं काय की बाबा. मग त्या ठिकाणी आले हे, आणि आल्यानंतर युद्ध झालं. देव म्हणले दोघंही तुम्हीच माझेच अवतार आहेत, भांडणं करू नका. मग 100वा यज्ञ काही केला नाही पृथु भगवंतानं. मग राजाला राज्याभिषेक अभिषेक केला विजिताश्व नावाच्या मुलाला.
त्याला त्या ठिकाणी पुढं लग्न झालं त्याचं शतद्रुती नामक स्त्रीच्या ठिकाणी. दुसरी पत्नी होती हवीरधानी, आणि त्या हवीरधानीला हवीरधान नामक पुत्र झाला. पुढं विजिताश्व नावाच्या राजाला 3 पुत्र झाले, पावक, पवमान आणि सुची. त्याच्यानंतर दुसऱ्या पत्नीच्या ठिकाणी हवीरधान नामक पुत्र झाला, त्यांना 6 पुत्र झाले. बरीषद, गय, शुक्ल, कृष्ण, सत्य आणि जितव्रत अशा प्रकारचे 6 पुत्र झाले. आणि प्राचीन बर्ही नावाचा राजा झाला, मोठा झाला. त्याचं लग्न शतद्रुती नावाच्या स्त्रीच्या ठिकाणी झालं. तिच्या ठिकाणी प्रचेत पुत्र झाले. प्रचेताचं लग्न प्रमलोच्या नावाच्या अप्सरेच्या ठिकाणी झालं. आणि दक्षानं महादेवाचा अपमान केला होता म्हणून पुन्हा जन्माला यावं लागलं दक्षाला, आणि दक्षाच्याच हातानं सृष्टी निर्माण करून घेतली. पुढं बर्ही नावाचा राजा जो होता, याचं नाव का पडलं बर्ही? तर त्यांनी इतके यज्ञ केले की एक यज्ञ केला की दर्भाची काडी एक ठेवायची. बर्ही म्हणजे दर्भ, आपण कावसाड म्हणतो ना शेतातलं, त्याला दर्भ म्हणतात. मग बर्ही एक दर्भाची काडी ठेवायची की एक यज्ञ करायचा, लागली दुसरी त्याच्या खेटून, असे पृथ्वी तलावर जागा पुरली नाही एवढे यज्ञ झाले. म्हणून त्याचं सुद्धा आरतीमध्ये नाव टाकलेले, प्रथो प्राचीन बर्ही लागी प्रियवत वनवासा त्यागी. असा हा प्राचीन बर्ही नावाचा राजा होता. एवढे यज्ञ त्यांनी केले पण अहंकार केला नाही, अभिमान केला नाही. आता पृथ्वी तलावर जागा पुरली नाही एवढे यज्ञ केले म्हणजे तो सामान्य माणूस आहे का? का एक यज्ञ केला की आपण आम्ही हे केलं म्हणतो, पण ह्यांनी पृथ्वीवर जागा पुरली नाही एवढे यज्ञ केले. आणि दक्ष प्रजापतीच्या हातानं सृष्टीची निर्मिती करून घेतली. आता उद्याच्या चरित्राच्या ठिकाणी जडभरताचा अवतार कसा झाला, जडभरताला हरणाचा जन्म कसा झाला, अजामिळाचं चरित्र, वामन भगवंताचं चरित्र उद्या का हे उद्याच्या चरित्राच्या ठिकाणी सांगू. उद्या आहे एकादशी, बरोबर आहे ना का? तर मग अशा प्रकारची सेवा आजची या ठिकाणी भगवंताला अर्पण करू. जे चुकलं ते माझं, चांगलं होतं ते भगवंताचं. याप्रमाणे श्रीमद् भागवते महापुराणे पंचमस्कंदाध्याय गुणः. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. सदा सर्वदा.